पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल, आदिवासी लोकसंख्या, लोकवस्ती असलेला जिल्हा आहे. जिल्ह्यात आदिवासी समाजाचे 4 आमदार आणि 1 खासदार हे लोकहितासाठी निवडून जात असतात. पालघर जिल्हा अगदी मुंबई मंत्रालयाजवळ म्हणजे अगदी कमी अंतराचा जिल्हा आहे. मात्र जिल्हा निर्मिती अगोदरपासूनच आणि जिल्हा निर्मितीनंतरही आदिवासी भागाचा विकासात्मक चेहरा मोहरा बदललेला नाही. पालघर जिल्हा म्हणजे भ्रष्टाचार अधिकाऱ्यांसाठी कुरण ठरले आहे. कोणत्या विभागात भ्रष्टाचार होत नाही हे कोणी दाखवू शकणार नाही. आदिवासींच्या हितासाठी सामाजिक हेतूने झटण्यापेक्षा राजकीय नेत्यांच्या कार्यपद्धतीला राजकीय झेंड्यांची किनार असल्याने आजवर आदिवासींचा सर्वांगीण विकास बासनात गुंडाळलेला गेला आहे. आज सगळेच आमदार, खासदार राजकारण पक्ष बाजूला ठेवून पालघरमधील आदिवासी समाजाचा विकासासाठी एकवटले असते तर पालघर जिल्ह्यात विकासाची गंगा आली असती. सगळ्याच बाबींचे खापर राजकीय नेते, आमदार, खासदार यांच्यावर फोडता येणार नाही, परंतु आमदारांचा वचक राहिला असता तर पालघर जिल्ह्यात भ्रष्टाचारावर चाप बसला असता, असे सामाजिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली असता पालघर जिल्ह्यात जल जीवन मिशन योजनेचे पित्तळ उघडे पडले आहे. पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ही योजना पूर्ण न होण्यास जबाबदार आहेत. योजना सुरू करताना कोणत्या प्रकारचे नियोजन करण्यात आले होते हे कोणालाही माहीत नाही. आज जल जीवन मिशन योजनेचा बोजवारा उडाल्याचे चित्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रत्येक घरात पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावे या संकल्पनेतून केंद्र सरकारने जल जीवन मिशनची योजना आणली. पालघर जिल्ह्यात 962 कोटी रुपयांची योजना आणली. इतकी मोठी रक्कम आली असता पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, काही अधिकारी, ठेकेदार आणि काही राजकीय नेते यांच्या मिलीभगत प्रकरणाने योजनेचा घात घेतला गेला. योजनेचे काम पाहून ठेकेदारांच्या विरोधात, प्रशासकीय यंत्रणेच्या विरोधात जो आवाज उठवील तो दाखवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे सांगितले जाते. जल जीवन योजनेचे 3-13 वाजल्याने अखेर आदिवासी आमदार एकवटले. त्यांच्याबरोबर वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी जल जीवन मिशन योजनेबाबत पालघर जिल्हा परिषदेमध्ये सभागृहात विषय चर्चेला आला. चर्चेला नव्हे तर विषय चव्हाट्यावर आला. आमदार विनोद निकोले, आमदार सुनील भुसारा, आमदार राजेश पाटील, आमदार हितेंद्र ठाकूर यांनी विषयावर आक्रमक पवित्रा घेतला. कामे न करताच कामे अपूर्ण असताना कार्यकारी अधिकारी पालवे यांच्या सहीने ठेकेदारांना जवळपास 80% रक्कम अदा केल्याचे समोर आले. सन 2023-24 पर्यंत मार्च पर्यंत योजना पूर्ण व्हायला हवी होती, परंतु एकूण 613 गावांमध्ये 562 योजना 95% पूर्ण झाली नसल्याचे उघड झाले. तर एक कार्यकारी अधिकारी यांनी योजना 95% पूर्ण झाल्याचे सभागृहात सांगितले. सभागृहात जल जीवन मिशन योजनेचा गाजावाजा सुरू झाल्याने अधिकारी समाधानपूर्वक उत्तरे देऊ शकत नव्हते. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी योजना राबवताना दोन पदाधिकारी, एक अधिकारी, काही ठेकेदार यांनी एकत्र बसून योजनेचा आराखडा तयार केल्याचे सांगितले जाते. कामाच्या वर्क ऑर्डरसारखे सुमारे 30% पर्यंत रक्कम घेतली गेल्याने ठेकेदारांनी आपण काम घेतलेच नाही, परंतु त्यांच्या नावाने बिल कसे मंजूर झाले? आज काही ठेकेदारच प्रश्न विचारतील असल्याने पालघर जिल्ह्यातील जल जीवन मिशन योजनेचे उघडपणे बिगुल फुटले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत पालकमंत्र्यांनी चौकशी समिती नेमण्याचे सूचित केले, परंतु खरोखरच चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणार का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. आदिवासी हा भोळा भाबडा गरीब समाज, त्यांना पिळून खाल्ले तरी चालते असा समज करूनच अधिकारी पदाधिकारी आदिवासींच्या विविध योजनेमध्ये भ्रष्टाचार करतात का, असा सवाल निर्माण होतोय.